मी प्रतीक्षा. कालच नववा महिना लागलाय मला. आता कधीही माझं लेकरू ह्या जगात येईल. आनंदही आहे पण भीतीही आहे मनात खोलवर. मला जमेल का त्या एवढुशा कोवळ्या लेकराला सांभाळायला? मी तर वहिनीचं बाळ हातात घ्यायलासुद्धा घाबरायची. माझं बाळ कसं घेणार? बाप रे! नकोच सध्या तो विषय. आहेत की सगळे आणि होईल मलाही सवय. आई होणार आहे मी. प्रत्येक दिवशी काहीतरी नवीन शिकेल, अनुभवेल. कसं असेल माझ्या बाळासोबत माझं आयुष्य? आत्ताच सुखाची चाहूल लागलीय मला. पण तरीही बाळा, काहीच घाई नाही. तू तुझा पूर्ण वेळ घे. तू निरोगी आणि सुदृढ जन्माला यावं. पोटावरून हात फिरवत मी म्हणताच लबाडाने मला हळूच पाय मारला. माझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायचं माझं लेकरू. अशा काही मनात अनेक विचारांचा गदारोळ सुरू असताना आईने समोर चविष्ट जेवणाचं ताट आणून ठेवलं. तिचा हात धरून तिच्या मिठीत शिरून म्हणावंसं वाटलं, आई अगं किती करतेस गं माझं. जेव्हापासून माहेरी आले अगदी पाण्याचा ग्लाससुद्धा हातात देतेस. माझे प्रत्येक सतरंगी डोहाळे पुरवतेस. तुझ्या नातवंडासाठी किती काय तयारी करून ठेवलेस गं आई. माहेरासारखं सुख आणि प्रेम लेकीच्या जातीला दुसरीकडे कुठेच नाही गं मिळत. डोळे पाणावले माझे विचार करून आणि आईच्या हाकेने भानावर येत आवडीने तिने बनवलेले पदार्थ खाल्ले. तृप्त झालं मन आणि माझं पिल्लूसुद्धा. काही जरी वेगळं वाटलं तर लगेच सांगायचं बरं अनु. शेवटचे दिवस आहेत सध्या. वाटणाऱ्या दुखण्याकडे सुद्धा अजिबात दुर्लक्ष करायचं नाही. माझ्यासोबत जेवताना आईचं काळीज सांगणं, काळजीने सांगणं. हो गं आई, लपून कसं चालेल? बाळाच्या बाबतीत हलगर्जीपणा नाही करणार मी. घास घेत अगदी पोटावरून हात फिरवत मी माझं लेकरू कदाचित ऐकून खुदूखुदू हसलं असावं, कळलं मला ते त्याच्या लाथा मारण्याने. हं. आजीने बनवलेलं जेवण फारच आवडलं वाटतंय बाळाला. हो ना बाळ? मी पोटावर उजव्या हाताला बाजूला हात ठेवला. फार आतुरता त्याच्या उत्तराची, पण लबाडाने काहीच उत्तर दिलं नाही. बघ ना आई, बाळ काहीच हालचाल करत नाहीये. एरवी तर.
रात्रभर माझा डोळा लागू देत नाही. नुसता खेळतोय जणू पोटात. मी नाराज होत झाली तशी आई हसली. अनु, तो काय दिवस रात्र खेळत राहील गं. थकत असेल तोही. झोपू दे त्याला निवांत. कशाला मागे लागतेस सतत हात फिरवून. आई काहीशी कंटाळून म्हणाली आणि आत गेली. असं होय बाळ, तू थकलास? हे बघ बाबांचा कॉल आला. हम्म. बाबांना आजकाल जरा जास्तच आठवण येतेय बरं आपली. मी बडबड करत फोन उचलून समोर पकडला. जेवलीस अनु? नवरोबांचा 9 महिन्यांपासून विचारण्यात येणारा तोच प्रश्न. हो मग, आवडीचं जेवण होतं. आम्ही दोघेही तृप्त झालो. मोबाईल खाली पोटाकडे करत मी त्यांना पोटावरून हात फिरवून दाखवला. ए बाळ, काय करतो? झोपलास का? आईला त्रास दिला का बाळा? त्यांचं बाळासोबत बोलणं ऐकून खुदकन हसली मी. थांबा ना, येऊ द्या त्याला, मग रात्रभर जागरण करून सांगेल बाबा मी खेळतोय. तुम्हीही खेळा माझ्यासोबत, मग काय दोघेही जागरण गोंधळ करत बसा. मी खुदूखुदू हसून म्हणताच त्यांनाही हसायला आलं. हे शेवटचे दिवस तसेही लवकर सरत नाही पण मी प्रत्येक क्षण हसत एन्जॉय करते. पण आजकाल त्रास वाढलाय भयंकर. श्वासही फुलतोय. हसली की डाव्या बाजूला पोटात कळ निघते. डाव्या बाजूला झोपणं कठीण होऊन बसलं. पोटाच्या घेरावमुळे पाठीत प्रचंड कळा निघतात. कमरेचा त्रास रात्रभर जाणवतो. रात्रीचं जणू बाळ छातीत आलेलं जाणवतं. श्वास गुदमरतोय. थंडी असूनही घाम फुटतोय. पाय तर प्रचंड ठणकतात. सूजही खूप आलीये. उठणं, बसणं, चालणं, फिरणं अगदी सगळंच कठीण होऊन बसलंय. बापरे! आई होणं खरंच खूप कठीण आहे रे. पहाटे लागलेला डोळा सकाळी पोटात लाथा मारणाऱ्या लेकराच्या चाहुलीने उघडला. समोर बाळाचा बाबा माझ्या डोक्यावरून हात फिरवत असताना दिसला. किती आनंद झाला मला अन बाळाला देखील. त्यांचा जीव होताच माझ्यात पण बाळ येणार कळल्यापासून तर प्रचंड जीव गुंतला. 2 दिवस थांबतोय त्यांनी म्हणताच माझा तर आनंद गगनात मावेनासा झाला.
हं. लिस्ट रेडी करावी लागणार काय काय खाऊ घ्यायचं मला. माझं सकाळीच त्यांना पिडण्याचं प्लॅनिंग सुरू झालं. दोन दिवस भरकन सरले. आजची रात्रच. सकाळी ते परतीला निघणार होते. माझा होणारा त्रास बघून त्यांचा जीव तळमळ करत होता. अनु, आपण सिझर करून टाकूयात. त्यांचं एकदमच चकित करणारं वाक्य ऐकून मी थक्क झाली. काय? काहीही मस्करी करताय न? मी उपहासात्मक हसली, पण ते फार गंभीर होते. नाही गं, सिरियसली म्हणतोय मी. चेहऱ्यावर टेन्शन स्पष्ट होतं. पण का करायचंय माझं सिझर? बाळ पोटात आहे तोपर्यंतच त्याला भरपूर पोषण मिळतं. मला बाळाचं वजन चांगलं हवंय. मी नाही त्याला जबरदस्ती बाहेर काढणार. आता मात्र मी चिडून पोट झाकून घेत मान फिरवली. डोळ्यातून पाणी वाहू लागलं माझ्या उगाचच. अनु, तुझा त्रास वाढलाय गं. डॉक्टरांनी सांगितलं वजन व्यवस्थित आहे. मग बाळाला उगाच आत ठेवून तुला त्रास होतोय. मला कळकळीने समजवण्याचा त्यांचा प्रयत्न. बरोबर बोलताय जावईबापू. त्रास सहन केल्यापेक्षा लवकरच सिझर उरकून टाकू. वाट नको बघायला. आईनेसुद्धा त्यांचीच बाजू घेतली. मी काय म्हणतेय? का मला त्रास होतोय? मग तुम्ही का ठरवताय सगळं? का मागे लागलात आमच्या? तारीख अजून लांब आहे. मी नाही इतक्या लवकर त्याला बाहेर काढणार. त्याला जेव्हा यायचं येऊ दे. मी करेल त्रास सहन. मी स्पष्ट नकार देऊन झोपून घेतलं. मीच चिडली आणि मीच मनसोक्त रडून घेतलं. कमालच आहे बाई माझी. रात्री 3 वाजता जाग आली ते पोटात हलकीशी कळ निघाल्याने. उठणं जड झालं होतं मला, पण उठली अन बाथरूममध्ये गेली. आई आणि नवरोबा अलर्ट असायचे. बाथरूमला गेल्यावर मला काहीतरी वेगळंच जाणवलं. माझं सतत बारीक लक्ष असायचं त्यामुळे पटकन माझ्या लक्षात आलं. काहीतरी गडबड आहे. पाणी सुरू झालेलं, किंचित ब्लीडिंगसुद्धा. अहो आई, हॉस्पिटलला जावं लागल. मी आधार घेत आत येत त्यांना आवाज दिला. दोघेही जणू सावधान असावेत असं पटकन उभे राहिले. मी चकित होत बघतच राहिली. झोपला होतात की नाही? दोघांना बघत विचारलं तर दोघेही त्यांच्या तंद्रीत. एक फाईल घेतोय तर दुसरी हॉस्पिटलची बॅग. चल. माझा हात पकडून बाहेर आणलं.
प्रचंड स्मशान शांतता. कुत्र्याशिवाय कोणीही नजरेत पडत नव्हतं. पोट खाली लटकलेलं कारण गर्भ खाली घसरला होता तसं जाणवलं. मला झटका बसलेला किंचित. मनातून घाबरली पण हिंमत नव्हती हरणार. मी पोट धरून पटकन गेट ओपन करून सरळ निघाली. अहो मला चकित होऊन बघतच राहिले. एवढं धाडस आलं कुठून? प्रश्न त्यांचा. 10 मिनिटांच्या अंतरावर हॉस्पिटल, मग कशाला तो खटाटोप? मला त्रास नव्हता मग मी पायी चालूच शकत होते. अहो माझा हात पकडून चालत होते. थंडगार पडलेले त्यांचे तळहात. गार वाऱ्यात माथ्यावर घामाचे थेंब उमटले. माझ्याहीपेक्षा ते घाबरलेले. पिल्लू, बाबा तर फार हळवा आहे रे. घाबरले बघ किती. मनात मंत्र उच्चारत मी पिल्लूलाही बोलत होते. त्रास काहीच नव्हता फक्त पाणी थोडंफार सुरू झालेलं. कळा तर अजून एकही आली नव्हती. हॉस्पिटल आलं. तात्काळ मला रिकव्हरी रूममध्ये घेण्यात आलं. आता मात्र घाबरली मी. सिस्टरचा हात घट्ट पकडून माझ्या बाळाचे ठोके मला अगोदर ऐकव म्हणून तिला पिडून सोडलं. तिनेसुद्धा फार समजून घेत मला ठोके ऐकवत धीर दिला. माझं चेकअप झालं अन सी सेक्शनचा पर्याय आमच्यासमोर मांडण्यात आला. बाळ खाली सरकलं होतं पण नॉर्मल डिलिव्हरी होणं शक्य नव्हती. तुम्हाला काय करायचं ते करा. फक्त मला माझी बायको आणि बाळ सुखरूप हवंय. त्यांचा घाबरलेला आवाज मला त्याही अवस्थेत सहवून गेला. पहाटे 4च्या सुमारास बाळाच्या रडण्याचा आवाज कानी पडला. मीही आनंदाने हुंदके देत त्याच्यासोबत रडली. अंधुकसं मी त्याला बघितलं अन बेशुद्ध झाले. जाग आली तेव्हा कळायला उशीर लागलेला. अगोदर सपाट झालेल्या पोटावर हात फिरवला अन काळजाचा ठोका चुकला. बाळ कुठे गेलं माझं म्हणून आवाज घशातून बाहेर निघत नव्हता. अर्धं शरीर जणू अपंग झालेलं. जराही हालचाल नाही. पण हो, पोट कापलेला भाग आता हळूहळू त्रासाची चाहूल देऊ लागलेला. तेवढ्यात आईच्या कुशीत कपड्यात गुंडाळलेलं माझं लेकरू दिसलं तसा मी घशात अडकलेला श्वास मोकळा सोडला.
त्याचा चेहरा बघितला अन बस हुंदका फुटला. त्याला माझ्या कुशीत दिलं आईने. त्याच्या कपाळावर होठ टेकवून कितीतरी वेळ बघत राहिले नुसती. फार जीव तोडून वाट बघितलेली माझ्या बाळाची. आयुष्यात दुःखाचा डोंगर कोसळलेला असताना अनपेक्षितपणे एक सुखाचा स्पर्श झाला. आमच्या रित्या ओंजळीत देवाने इवलूसा गोंडस जीव जो टाकला. मुलगी झाली अनु. आईने आनंदाने सांगितलं अन माझा आनंद द्विगुणित. मुलगीच तर हवी होती अहोंची carbon copy. Thank you Anu, माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी. हलक्या पळापळीमध्ये देखील मला बघायला आले अन माझ्या कपाळावर होठ टेकवत हात फिरवला त्यांनी. हे मेडिकल घेऊन या. नर्सने दोन क्षण उभं देखील राहू दिलं नाही त्यांना. मी रोखूनच बघितलं तिला. सहाव्या दिवशी मला सुट्टी मिळाली. बाळाच्या मामा मामीने जोरदार स्वागत केलं बाळाचं. आत्ता खरी परीक्षा सुरू होणार होती माझी. अहो 2 दिवस थांबून निघून गेले. जाणं गरजेचं होतंच. पोटाच्या जखमेमुळे मला उठायला बसायला आईचा आधार लागायचा. डिलिव्हरीसोबत आयुषची सोबती मिळाली. डोकेदुखीही होतीच. ठाऊक नव्हतं येणारे हे महिने इतके त्रासदायक ठरतील. पण कितीही त्रास झाला तरी माझ्या लेकराकडे दुर्लक्ष केलं नाही मी. रात्रभर जागरण, दिवसभर डोकेदुखी, कंबरदुखी आणि जखमेचा त्रास. तब्येत एका महिन्यातच खालावली. फार कमजोरी जाणवू लागली. कधीतरी सहन न होऊन रात्रीची मनसोक्त रडायची मी. मनात खोलवर भावनांची प्रचंड गदारोळ माजलेला होता. जो समजून घेणारं कुणीच नव्हतं. ह्या काळात एका स्त्रीचं मन प्रचंड हळवं झालेलं असतं. अगदी मस्करी वाटणाऱ्या गोष्टीवरसुद्धा मी रडून द्यायची. हा काळ एका स्त्रीसाठी किती कठीण असतो हे कधीकधी दुसरी स्त्रीसुद्धा समजून घेत नाही. माझ्या लेकराला बघितलं की सगळा त्रास, दुःख, त्या थित्या असलेल्या गोष्टी क्षणात विसरून जायची. तिचं हसणं मला जगणं शिकवायला लागलं. मी गोष्टी सोडून द्यायला शिकले. आता फक्त तिच्याचभोवती माझं जग फिरू लागलं.
पहिला मुलगा झाला असता तर टेन्शन नव्हतं. आता दुसरं बाळपण मुलगीच झाली तर? दोन मुलींवरच राहावं लागेल. तिसरं कुठे चालतं ह्या जन्मात? जन्मभर आहेच डोक्याला ताप. मुली कुठं आपल्या असतात, त्या तर परक्याचं धन. म्हातारपणात कोण सांभाळ करणार? लेकी नाही येत त्यांचा संसार सोडून बघायला. पिल्लूला तयार करताना बाहेरून एक दोघींचा कुजबुजण्याचा आवाज कानी पडला. माझ्या लेकराच्या बारशाच्या दिवशी इतका आनंद असं काहीतरी बोलून माझं मन दुखवण्यात आलं. काळजात खोलवर सुई टोचावी जणू अशी कळ निघाली. रंग जरा सावळाच आहे पोरीचा. पोरीच्या जातीचा रंग कसा पिवळा असावा. काय गं आनंदी, तू काही दही तूप खाल्लं होतंस की नाही? बघ, तुझ्या हलगर्जीपणामुळे तिचा रंग सावळा उमटला. पिलूला बघताच माझ्या लेकराला रंगावरून नाव ठेवण्यात आलं अन दोष मलाच देण्यात आला. तब्येतही बारीक वाटते जरा. चांगलं खाल्लं असतं तर पोरीचं वजनही चांगलं भरलं असतं. कमजोर वाटतेय जरा पोरगी. खाण्यापिण्याचे नखरेच असतात आजकाल मुलींचे. परत दुसरा दोष येऊन ठेपला. जन्मली तेव्हा 3 किलो भरलेली माझी पिल्लू, तरी म्हणतात बारीक आहे. वजन कमी आहे तरी सीझर करण्याची काय गरज होती? आजकालच्या मुलींना कळा सोसायची हिंमतच नाही. जरा म्हणून त्रास सहन करत नाही. नाजूका होऊन बसल्यात. सरळ म्हणतात टाका करून उरकून सीझर. आजकाल डिलिव्हरी तर खूप सोप्या झाल्या. आमच्या जन्मात तर कुठेही रानावनात लेकरं जन्माला यायची. खरंच स्वतःचं पोट कापून भली मोठी जखम करून घेणं सोपं आहे? साधी सुई जरी टोचली तर त्रास सहन होत नाही माणसाच्या शरीराला. तिथे एक स्त्री स्वतःच्या शरीराचा भाग कापून बाळ जन्माला घालते. सोपं असेल का तिच्यासाठी? आयुष्यभराचा शारीरिक त्रास स्वतःला लावून घेणं सोपं आहे? किती सरळ बोलतात स्त्रिया, सीझर म्हणजे अगदी सोपी डिलिव्हरी. माझं तर हे मत आहे. नॉर्मल असो वा सीझर, दोन्ही प्रकारच्या डिलिव्हरी करणं सोपं नाहीये. त्रास दोन्हीमध्ये प्रचंड होतो त्या स्त्रीला. पण ह्या मानसिकतेचा फरक आहे स्त्रियांचं. स्त्रियाला कमी लेखतात. स्वतः त्या त्रासातून गेल्या असूनही दुसऱ्या स्त्रीचं दुःख समजू शकत नाही.
माझं बाळ आहे. मुलगी असो वा मुलगा, रंगाला गोरं असो वा सावळं, तब्येत बारीक असो वा गुबगुबीत, मला काहीच फरक पडत नाही. ती निरोगी आहे, तिने मला मातृत्व दिलं, बस हीच गोष्ट माझ्यासाठी महत्त्वपूर्ण. आणि डिलिव्हरी म्हणाल तर साधा काटा टोचला तरी त्रास होतो आपल्याला. इथे तर कित्येक टाके पडलेत पोटाला. तो त्रास कुणालाच मापता येणार नाही इतका असतो. माझ्या स्पष्ट उत्तर देण्यावर सर्व सासरकडची मंडळी मला रोखून बघू लागली. पण मी चुकीचं काहीच बोलली नव्हती याचं मला समाधान होतं. बाळ काय झालं तुमच्या सुनेला? चांगलीच घमंडी आहे ताई. माझ्या सासूच्या कानात यांची मामी म्हणाली. तसं सासूबाईने मला रोखून बघितलं. पण मला आता कुणाकडून काहीच फरक पडत नव्हता. स्वतःच्या लेकरासाठी बोलणं गुन्हा किंवा घमंड नाही. माझ्या लेकराचं नाव सखी ठेवण्यात आलं. अहोंच्या आवडीचं. बारसं पार पडलं. आलेली मंडळी परतली, पण सासरची अजून थांबलेली. पिल्लू दमल्यामुळे किरकिर करू लागली. असं नको तसं नुसतं रडू लागली. आनंदी, का रडवतेय लेकराला? आणि इकडे मी शांत करतेय तिला. आजकाल मुलींना लेकरं सांभाळणं सुद्धा येत नाही. हाताखाली एक माणूस लागतो. सासूबाई दणक्यात म्हणाल्या. खरंच मी रडवते माझ्या लेकराला? 9 महिने पोटात वाढवलेल्या माझ्या गोळ्याला मी रडवेल? किती सहज बोलल्या सासूबाई. 9 महिने मी तिला पोटात याचसाठी वाढवलं का? खरंच मला सांभाळता येत नाही माझ्या लेकराला? ज्या लेकरासाठी डोळ्यात तेल घालून रात्रभर जागरण करतेय, त्या लेकराला एक आई असून मलाच सांभाळता येत नाही? मी पिल्लूला दूध पाजत मनात विचार करू लागले. अगदी छोट्या छोट्या वाटणाऱ्या गोष्टी मनाला खोलवर टोचत होत्या. एका आईला दुसरी आई असं बोलतेय म्हटल्यावर शब्दच नाही माझ्याकडे. बरं आनंदी, पोरीची नीट काळजी घे, तिला जप, चांगलं बाळसं आलं पाहिजे. वेळेवर जेवण करत जा, म्हणजे बाळाला त्रास होणार नाही. आणि तिखट, गोड, आंबट वगैरे खाऊ नकोस, नाहीतर बाळाला कफ होण्याची भीती असते.
जीव लाव लेकराला. मोठ्या आई म्हणाल्या. काय बोलू मी? माझ्या लेकराची खरंच मी काळजी घेणार नाही का बरं? बाळाच्या काळजीपोटी म्हणाल्या, पण एकदा शब्द मलाही म्हणावं न तू पण स्वतःची काळजी घे. ओली बाळंतीण आहेस. आता काळजी घेतली नाही तर पुढे तुलाच त्रास होईल. सिझर झालं तुझं, त्रास होत असेल तुला, असं एकीनेही म्हणू नये. सून आहे न मी, सुनेला काळजी घे म्हणायला तेवढी मायासुद्धा असावी लागते. मनातच बोलली मी आणि मान डोलावली. रात्रीला पोरीला थंड कपड्यात राहू दे. नको जागरण झालं तरी चालेल, पण कपडे सतत बदलत राहा. वेळेवर दूध पाजत नाही तर पोरगी भुकेने रडतेय तरी तुला काही जाग नाही यायची. झोपेला जरा अंतर दे. चांगली मालिश करत जा पोरीची. दररोज गरम पाण्याने अंघोळ घालत जा. सकाळचं कोवळं ऊन देत जा तिला. असं नको की रात्रभर जागरण झालं म्हणून सकाळी उशिरा उठते. तिला कोवळ्या उन्हात घेऊन बसत जा. सवय झाली पाहिजे बाहेरच्या वातावरणाची. असं मुळूमुळू नको ठेवूस माझ्या नातीला. कडक बनव. आणि हो, पथ्यपाणी पाळावं जरा. नाहीतर त्याचा त्रास पोरीलाच व्हायचा. मग भरा दवाखाने. सासू आजीचं कडक शब्दात मला सांगणं, पण ते जास्त बजावणाचं वाटलं मला. बाई, एक काम करा जरा. तुमच्या नातीला घरी घेऊन जा. तुम्ही आजी आहे, आमच्यापेक्षा जास्त चिंता तुम्हाला, त्यामुळे जावा घेऊन अन मनाला वाटेल तसं घडवा तुमच्या नातीला. जिथं बसून तुमचा जीव तळमळ करायचा, कशी असेल तुमची नात, आनंदी काळजी घेते की नुसती झोपा काढते, त्यापेक्षा जावा घेऊन दोघी मायलेकीला. पण अनु काय थंड्या पाण्यात हात घालणार नाही. जसं इथं आम्ही ठेवतो तसंच तिला तिथं पण ठेवावं लागेल. लय जपतो आम्ही दोघींना, तसंच जपा त्यांना. इतका वेळ गप्प बसलेली माझी आई तापून उठली. आता मात्र सगळ्यांची बोबडी वळली. बाळ तर हवं पण त्या बाळाचा सांभाळ कुणाला करायचा नाही. ओझं वाटतं त्यांना स्वतःच्या सुनेचं अन नातवंडाचं म्हणून तर डिलिव्हरी होऊन बाळ रांगेपर्यंत कुणी सासरी घेऊन जात नाही. कोवळी बाळंतीण म्हटल्यावर तिचं बाळंतपण करणं सासरच्या लोकांना शक्यच नाही. स्वतःला मात्र जराही झळ नको लागायला. सगळं कसं आल्हादी अन आयात हवं असतं. मी माईकडे पाणावलेल्या नजरेने बघितलं. आईला नव्हतं बोलता येत पण माई चांगलीच बोलली अन खरं तेच बोलली. बाळंतपण करणं ही काय मस्करीची बाब नव्हती. अगदी दुपारपर्यंत आईच्या पोटात अन्नाचा कण जात नाही आमचं सर्व उरकेपर्यंत. वरतून जे करत त्यालाच चार लोक येऊन ज्ञान देतात ते वेगळंच. पण मला एक कळत नाही. नेमक्याच जन्माला आलेल्या त्या कोवळ्या लेकराला काहीही वाईट साईट बोलून, नावे ठेवून लोकांना कोणतं असं आत्मसुख मिळतं? चांगलं बोलत नाही लोक, वाईटच का बोलतात? काही झालं की त्या नेमक्याच आई झाल्या स्त्रीच्या माथ्यावर का दोष लावतात? ती आई कशी जबाबदार असू शकते प्रत्येक गोष्टीला? तिलाही कळतं की पोटच्या लेकराचं भलं, तिची काळजी करणं, तिला जीवाच्या आत जपणं. पण नाही. स्त्रियांना वाटतं आम्ही म्हणून फार दुनिया बघितली, ह्या आजकालच्या मुलींना काय कळतं? अरे पण मातृत्व लाभलं की प्रत्येक गोष्ट तिला कळायला लागते, ती शिकायला लागते. बरं सांगायचं झालं तर. मग काही पद्धत असते न सांगण्याची की आईला दोष थोपवला की झालो आम्ही ज्ञानी. असो. ह्या काळात प्रत्येकाचा स्वभाव ओळखला मी. आई बाबा सोडून इथे उपस्थित प्रत्येक व्यक्ती फक्त स्वार्थी आहे इतकंच दिसून आलं. शब्दांचे ओरखडे मात्र आयुष्यभर मनावरून पुसणार नाहीत. जखमा भरल्या तरी त्या खुणा तशाच राहणार सोबतीला. पण एक मात्र आनंद आहे, माझं लेकरू सुखी. तिच्यासाठी स्वतःला जपणं, तिच्यासाठी हसायचं आणि कुणी कितीही काही बोललं तरी मनावर लावून नाही घ्यायचं. माझ्या लेकरासोबत मनसोक्त भरभरून प्रेमाचे क्षण जगायचे. समाज हा असाच आहे. बाळ झालं नाही की तिकडूनही समाजात वावरणं कठीण करून सोडतात अन बाळ पोटात असलं की सुद्धा नाही ते बोलणार आणि आता जन्माला आलं तेव्हा सुद्धा मनात येईल ते काहीही फटकाळ बोलत सुटणार.
सर्वांचा कल फक्त बाळाकडे वळतो. पण हे कुणाच्या का लक्षात येत नाही की बाळाचा जन्म होतो तसाच एका स्त्रीचा देखील पुनर्जन्म होतो. जेवढी काळजी व प्रेमाची गरज बाळाला असते तेवढीच त्या हळव्या कमजोर झालेल्या आईला देखील असते. हा तिचा कठीण काळ असतो ज्यामध्ये तिला समजून घेणं गरजेचं असतं ना की तिलाच प्रत्येक गोष्टीत दोष देणं. आजही तोच प्रश्न उभा राहतो. एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला का समजून घेत नाही? का तिलाच दोषी ठरवून मोकळी होते? का तिची अवहेलना करते? आई होणं इतकं सोपं आहे का? नवीनच झालेल्या त्या आईला आसपासच्या प्रत्येक गोष्टीने, प्रत्येक व्यक्तीने समजून घेणं गरजेचं असतं. तिचा हा कठीण काळ वाटून घेतला तर तिची मनस्थिती खालावणार नाही. ती स्त्री खचणार नाही. तिच्या एकवटीवर सर्व थोपवण्यापेक्षा सर्वांनी मिळून जर बाळाचं संगोपन केलं तर तिचा हा कठीण काळ सोपा आणि आनंदी होईल. पण खंत आहे आपापल्या समजून घेणारे फक्त आपले जन्मदाते असतात. बाकी तर फक्त उगाचच हक्क गाजवायला येतात. मातृत्व खरंच हा फार गोंडस अनुभव आहे. आपण आपल्या लेकरासोबत प्रत्येक क्षण जगतो, अनुभवतो. पण आपला आनंद कदाचित आपल्याच लोकांना बघवत नाही. आपल्या आनंदात विष कालवायचं काम हा समाज करतो. अन खास करून त्याच समाजातील काही स्त्रिया ज्या स्वतःला आई म्हणतात. समाप्त. तर कशी वाटली स्टोरी नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.